आपण शॉर्ट सेगमेंटमध्ये आणि व्हिडिओ सेगमेंटमध्ये अपलोड केलेली आहे. एकंदरीतच फार हेलावून टाकणारी परिस्थिती आहे, कारण काय सकारात्मक आणि काय नकारात्मक हेच आता कळण्या समजण्याच्या पलीकडं परिस्थिती गेलेली आहे का नाही, अशा द्वंद्वामध्ये दीपक पाटील, एकरी 2 करोड मावेजा भेटेल की नाही? ओके, आजचा आपण पोलच घेऊ पाटील साहेबांच्या हिशोबाने. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? ठीक आहे. Select all, copy, start poll. हां, चालू झालं. दीपक पाटील साहेब, आपलं गाव लिहाल का? एक वोट आलं यस, दुसरं वोट आलं नो, चार वोट झाले, दोन यस म्हणतात, दोन नो म्हणतायत. पाच वोट झाले, तीन नो म्हणतायत, दोन हो म्हणतायत. आठ वोट झाले, नऊ वोट झाले, 10, 11, 12, 13, 13, 13 वोट झालेत. 46% नाही म्हणतायत, 54% होय म्हणतायत. शेअर करतो. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का, असं दीपक पाटील साहेबांच्या विनंतीला मान ठेवून आपण आजचा प्रश्न लाईव्हमध्ये विचारलेला आहे. 15 लोकांनी मतदान केलेलं आहे. 53% लोक म्हणतात होय आणि 47% म्हणतायत नाही.
सागर ओंकार म्हणतायत झालाच पाहिजे. इंडियन म्हणतायत जय श्रीराम सर. सान्वी चव्हाण म्हणतायत नमस्कार सर. सदरील लाईव्हची जी ही आहे जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांना चर्चेमध्ये सहभाग घ्यायला सांगा. 17 लोकांचं मतदान झालेलं आहे. एकरी 2 कोटी महावेजा भेटेल का? 59% होय म्हणतायत, 41% नाही म्हणतायत. हे खटके नमस्कार साहेब म्हणतायत. 18 लोकांचं मतदान झालं आहे, 61% होय म्हणतायत, 39% नाही म्हणतायत. आशा करतो राज्य कृती समितीचे सदस्य देखील या लाईव्हमध्ये असतील आणि त्यांना देखील जनसामान्यांच्या मागण्यांबद्दल जाण असेल.